सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस बुधवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच सायंकाळीपर्यंत आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. नुकताच हवामान खात्याने राज्यातील बारा जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह आज रात्रीपर्यंत पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो. दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्री आपल्याला संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात सायंकाळी आणि रात्रीनंतर काही भागात पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज मोठा पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आपल्याला मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा जोरदार पाऊस आज होणार आहे. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज उद्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. त्यानंतर दोन दिवसांच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. जड स्वरूप पाऊस आपल्याला सत्तावीस जून ते सात जुलै या तारखांच्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करावी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.